लोक प्रचार करतात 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 आणि त्यानंतर आत्मविश्वास गमावल्यावर लोक पैसे वाटायला लागतात आपण निवडून प्रचार करून येत नाही म्हटल्यावर माणूस शेवटच्या टप्प्यात काही पडेल ते पण मला निवडून द्या असा हट्ट करत असतो वाममार्गाने लोक पैसे मिळवतात भ्रष्टाचार केलेला असतो घरात ठेवायला जागा नसते आणि मग गोरगरिबांची मतं विकत घेण्याचा प्रकार हा अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून जळकोट आणि उदगीरच्या आमच्या मतदारांना स्वाभिमानानं जगत असताना या मतदारसंघाचा विकास करून घेण्याची इच्छा आहे कुणाच्याही मागं कशाहीसाठी पळण्याची भावना ही उदगीरकरांना नाही जळकोटकरांना देखील नाही आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना पहिली विनंती करेन की आता शेवटचे दोन अडीच दिवस राहिले लोक काहीही करतील लोक सगळी आमिष दाखवण्याची शक्यता आहे आणि ती आमिष दाखवत असताना आपलं स्वाभिमानीपणा कधीही न सोडता आपण आपल्याला योग्य वाटतो अशा उमेदवाराला विजयी करा आमच्या सगळ्यांच्या मताने या मतदारसंघाचं उत्तम प्रतिनिधित्व सुधाकर भालेराव करतील आणि म्हणूनच पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली साहेबांची या मतदारसंघात उदगीरला सभा होऊन गेली आज पुन्हा एकदा जयकोटला सभा झालेली नव्हती म्हणून आपण सर्वांना भेटायला मी आलोय आज आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या समोरचे अनेक प्रश्न सांगून वेळ घालवण्याची गरज नाही तुम्ही महागाईला तोंड देताय GST जी एस टी सारखा जी कर तुमच्या डोक्यावर हो आहे तुमच्या साडीपासून कपड्यापासून अन्नधान्यापर्यंत सगळ्यांवर या सरकारने कर लावलाय चपलेपासून शेवटच्या दिवसाचं कफन वापरतो त्याच्यावर या सरकारने कर लावलेला आहे दुसऱ्या बाजूने बेरोजगारी वाढलेली आहे महाराष्ट्राच्या बाहेर या सरकारच्या काळात उद्योग गेले मोठमोठे प्रकल्प बाहेरच्या राज्यात गेले विशेषतः गुजरातमध्ये गेले आणि गुजरातच्या विरोधी बोलण्याची ताकद राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना नाही आहे आणि त्याचा परिणाम हा झाला की गुजरात दरड उत्पन्नात महाराष्ट्राच्या आता पुढं गेला त्यामुळं दरडई उत्पन्नात गुजरात पुढं गेला याचा अर्थ गुजरातची लोकं श्रीमंत झाली आमच्यापेक्षा आम्हाला त्याचं वाईट नाही पण आम्ही खाली गेलो याचं दुःख मात्र आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी हे नाकर्तेपणाचं सरकार महाराष्ट्रातल्या युवकांना नवी दिशा दाखवून रोजगार निर्माण करण्याची क्षमता नसणारं सरकार महाराष्ट्रातल्या कायदा व सुव्यवस्था ही यांच्या काळात अजिबात टिकलेली नाही त्यामुळे महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्थेत आमच्या भगिनींच्यावर होणारे अत्याचार लहान बालकांच्यावर होणारे अत्याचार यांचं प्रमाण यांच्या काळात वाढलं आणि राज्य चालवण्याची धमक यांच्यात नाही हे आता अनेक आकडेवारीतून महाराष्ट्राला कळलेलं आहे आता पराभव होणार या भीतीनं भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष राष्ट्रवादी राष्ट्रवादीवाले आणि एकनाथ शिंदेंचा पक्ष हा आता शेवटच्या टप्प्यात लोकांना सांगतोय बटेंग येतो कटेंगे आता बटेंग येतो कटेंगे म्हटल्यावर ही अठराव्या शतकातली घोषणा आहे मी काटण्याचा प्रकार तलवारीने युद्ध खेळण्याचे व्यवस्था त्यावेळी होती अठराव्या एकोणसाव्या शतकात अमित शहा आणि ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे महाराष्ट्रात येऊन सांगतात बटेंगे तो कटेंगे आता योगी आदित्यनाथला मी आणखीन एके ठिकाणी सांगितलं की त्याला माहीत नाही निम्मा उत्तर प्रदेश मुंबईत येऊन नोकऱ्या करतो आणि हे आम्हाला सांगतोय की बटेंगे तो खटेंगे काय पद्धत आहे या देशात बर हे बटेंगे के तो कटेंगे म्हटल्यावर हे भानावर आले आमच्यातनं गेलेले साहेब ते म्हणजे नाही नाही हे मला मान्य नाही देवेंद्र फडणवीस म्हटले मान्यच करावं लागेल तुम्हाला कळलं नाही मग आम्ही काय म्हणतोय त्याने आमचा उद्देश काय हे त्यांना म्हणतात आज महाराष्ट्रामध्ये वोट जिहादच्या नावाने अल्पसंख्यांक समाजाला हिरवण्याचं काम करत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या घटनेप्रमाणे लोकांनी मतदान केलं आणि त्या घटनेप्रमाणे प्रत्येकाला महाराष्ट्रात आणि देशात एक मताचा अधिकार आहे टाटा बिर्लाला पण आणि झोपडीत राहणाऱ्या माणसाला एक मत द्यायचा अधिकार आहे आणि त्यामध्ये कुणी जर आपले अधिकार बजावले तर ठराविक समुदायाला टार्गेट करून जर आपण अशी भाषा वापरायला लागलो तर याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रातला पराभव आता अटळ आहे आज या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे आमच्या बरोबर एक मंत्री होते ज्यांनी शरद पवार साहेबांच्यावर गद्दारी केली पवार साहेबांना फसवलं साहेबांच्या पाठीत खंजीर खूप असला मंत्री होताना भविष्यात आता या समाजाचा नेता म्हणून आपण याला उभा करू अशी पवारसाहेबांची धारणा होती पण एवढा बेईमानगडी असेल असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं त्यांनी पवारसाहेबांना पजवलं आज क्षणिक फायद्यासाठी क्षणिक फायद्यासाठी त्या माणसाने स्वतःच्या पायावर कोऱ्हाड मारून घेतली महाराष्ट्रामध्ये आज काही लोक त्यांच्या पक्षाने उभी केलेली आहे आमचं चिन्ह आधी घड्याळ होतं सध्या घड्याळ आमचं चोरीला गेलेलं आहे त्यामुळं चोरीला गेल्यावर त्यांना कोर्टाने सांगितले की खाली लिहा की हे न्याय प्रविष्ट आहे मग अशी मी इंदापूरला गेलेलो बोर्ड लावलाय घड्याळ आहे पण खाली न्याय प्रविष्ट लिहिलेलं नाही कोर्टाने सांगितलेलं आहे की तुमचं हे घड्याळ तुमच्याकडे राहणार की नाही हे नंतर ठरेल सध्या तुम्ही खाली लिहा न्यायप्रविष्ट आहे अशा न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये जनता त्यांच्या बाजूला मतदान करेल असं मला वाटत नाही पण जेव्हापासून तुतारी पवार साहेबांनी हातात घेतलेली आहे तुतारी वाजवणारा माणूस आमचं चिन्ह झालंय तेव्हापासून महाराष्ट्रभर तुतारीचं स्वागत होतंय आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं आता निर्धार पक्का केलेला आहे की पुन्हा एकदा या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागं आपण सगळे उभं राहू आणि महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आणण्यासाठी शरद पवार साहेब असतील उद्धव ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेसचे आमचे सगळे नेते असतील त्यांच्या पुढाकारानं बहुजन समाजाचं राज्य महाराष्ट्रात आणू एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे अमित शहा सांगतात की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार दुसऱ्या बाजूने काही लोक सांगतात की आमके होणार तमके होणार अचानक देवेंद्र फडणवीस यांनी काल परवा म्हटल्यात आता मी थांबतो म्हणून मी येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता म्हणायला लागलेत की मी आता ह्याच्यातनं माघार घेतो माघार फक्त दोन दिवसासाठी आहे निवडून आल्यावर जर त्यांची मेजॉरिटी झाली तर देवेंद्र फडणवीसांना फडणवीसांनाच मुख्यमंत्री ते करतील कारण अमित शहाने एकदा दोनदा तीन वेळा सांगितलेलं आहे की आमचं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करतील त्यामुळे आपल्याला चॉईस आहे एका बाजूला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं का दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीच्या शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या माणसाला मुख्यमंत्री करायचं याचाही निर्णय सुधाकर भालेरावांना मतदान करताना तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे आपल्या सर्वांना बरेच प्रश्न सांगून मी जास्त वेळ घेणार नाही पण सुधाकर भालेराव यांना विधानसभेचा दहा वर्षाचा चांगला अनुभव आहे अनेक पद्धतीनं त्यांनी संघटनेत चांगलं काम केलेलं आहे आपल्या प्रश्नांची जाण आहे आणि त्यांनी सांगितलं की मी इथं राहणार आहे माझा शेवटी याच मातीत होणार आहे त्यामुळं मी तुमच्या मातीत मिसळलेला कार्यकर्ता आहे तुमच्या बरोबरचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं तुम्हाला कधी अंतर देणार नाही मला वाटतं या ठिकाणी तुम्ही ज्याला मागच्या वेळी निवडून दिलं पवार साहेबांनी त्यांना राज्यमंत्री आणि मग मंत्री, मंत्री केलं पण गद्दारी काही थांबली नाही जयकोटला तिरुनदीवर बॅरेजेससाठी सात बॅरेजेससाठी त्यावेळी बराच मोठा निधी मंजूर केलेला मी तिरु नदीवरील बॅरेजेसची व्यवस्था माझ्याच सईनं झाली आता श्रेय दुसरं कोणी घेत असेल तर तुम्ही ओळखून घ्या पण तिरु नदीवरचे बॅरेजेस मंजूर करण्याचं काम जलसंपदा मंत्री म्हणून मी केलेलं आहे बहुतेक सगळी कामं आमचं सरकार असताना या मतदारसंघात झालेली आहे आता शेवटी काम मंजूर आज झाल्यावर उद्या सकाळी उभं राहत नाही ते हळूहळू हळूहळू पुढं जात असतं त्यामुळे जेवढी कामं सध्या उद्घाटित होत आहेत ती सगळी ही आपलं सरकार असताना काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं सरकार असताना सुरू झालेली आहेत आता श्रेय त्याचं दुसरं नवं सरकार घेत असेल तर भाव वेगळा आज शेतकऱ्यांचे फार प्रश्न आहेत सोयाबीनची परिस्थिती काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही ज्या भागामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत ते एवढे प्रचंड संतापलेले आहेत की देवेंद्र फडणवीसांनी तेरा साली मोर्चा काढला त्यावेळी त्यांनी सांगितलं की सहा हजार रुपये सोयाबीनला मिळाले पाहिजे मागच्या वेळी ज्यावेळी मोर्चा सत्तेत असताना ते म्हटले सहा हजार रुपये मिळाले पाहिजे आताही म्हणतायत सहा हजार रुपये मिळाले पाहिजे म्हणजे चौदा सालापासून सहा हजार रुपयाचा दर मनात पणही वाढवेना झालेले आहेत एखादा म्हणेल की नाही बाबा सात हजार रुपये मिळाले पाहिजेत पण काँग्रेसच्या खरगे साहेबांनी आता जाहीर केलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर सोयाबीन खरेदी सात हजार रुपयाच्या पेक्षा जास्त दराने करण्याचं काम आम्ही महाराष्ट्रात करू आम्ही पंचसूत्री जाहीर केलेली आहे त्या पंचसूत्रीत एक सूत्र आहे की महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर आल्यावर एकोणीस साली आम्ही सत्तेवर आलो त्यावेळी आम्ही कर्जमाफी केलेली दोन लाखापर्यंतची पण पर शेतकरी आजही मागच्या अडीच वर्षात एवढा शेतकऱ्याला प्रश्न तयार केलेले आहेत एवढी संकट शेतकऱ्यांवर आलेली आहेत अनेक जण कर्जबाजारी झाले आहेत अनेकांचा संसार आणि शेती पुढे चालायची थांबलेली आहे आणि म्हणून तीन लाखापर्यंतची कर्जमाफी आमचं सरकार आल्यावर आम्ही करायचा निर्धार केलेला आहे इथं फार मोठ्या प्रमाणात भगिनी आहेत भगिनींच्यासाठी सांगतो महालक्ष्मी नावाची एक योजना आणणार आहे आम्ही सरकार आल्यानंतर तुम्हाला तीन महिन्याला तीन हजार रुपये द्यायचा निर्धार राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली दिल्लीत मुंबईमध्ये आम्ही जाहीर सभेत केलेला आहे त्यामुळं तीन हजार रुपये महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना देणे दुसऱ्या बाजूने आपल्या सगळ्यांना पूर्ण ताकदीनं आपल्या पीक विम्यासारखे जे प्रश्न तयार होत आहेत ते सोडवण्यासाठी मदत करणे आता तीन वर्षापासून आपल्याला पीक विमा मिळालेला नाही विमा कंपन्यांचं उकळ व्हायला लागलं हे वरमधले सगळे दलाल विमा कंपन्यांना काम मिळवून देण्यात पुढाकार घेऊन पैसे घेणारे आहेत का काय अशी शंका महाराष्ट्रात निर्माण झाली आहे आणि आम्ही विमा कंपन्यांच्याकडे हप्ते भरून म्हणजे एक रुपये हप्ता या सरकारनं जाहीर केलेला हे भरून देखील आमच्या पदरात काहीही पडत नाही तीन वर्ष भागात ना या भागातल्या शेतकऱ्यांना विमा देण्याची दानत विमा कंपन्यांची झालेली नाही आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या शेतकऱ्याच्या दुरावस्थेवर आवाज उठवण्याचं काम करावं लागेल के। काही किरकोळ हजार दोन हजार रुपये घेऊन आपलं मत देण्यापेक्षा तुमच्या कष्टाला चांगला दाम मिळायचा असेल तर महाविकास आघाडीचा विचार तुम्ही सगळ्यांनी स्वीकारा मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती करतो आणि खात्री देतो की महाराष्ट्रातला कांदा उत्पादक सोयाबीन उत्पादक कापूस उत्पादक यांची प्रतारणा आमचं सरकार कधी करणार नाही त्याच्यामागे ठामपणानं उभा राहील आणि तुम्हा सगळ्यांना आधार देईल आमच्या सोयाबीनच्या किमती खाली गेल्या पण उद्योगपतीच्या सोयाबीनपासून काढलेल्या तेलाच्या किमती ऐंशी रुपयाच्या एकशे ऐंशी रुपयावर गेल्या त्यामुळे तुम्ही विचार करा फायदा यांच्या राज्यात फक्त श्रीमंत वर्गाचा आहे आणि शेतकरी जो कष्ट करतो त्याच्या हातात पैसे देण्याची दानत या सरकारची नाही आणि म्हणून माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की आपण या मतदारसंघात रस्त्याची दुर्दशा आहे आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झालेलं आहे जयकोट तालुक्याच्या विजेचा प्रश्न गंभीर आहे तांडा रस्त्यांची कामं अनेक ठिकाणी प्रलंबित आहेत या सगळ्यातनं आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर सुधाकर भालेराव यांच्या मागं आपण सगळ्यांनी उभा राहा आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की ही लढाई विचारांची आहे एका बाजूला जातीयवादी भारतीय जनता पक्षासारखी शक्ती आणि त्यांना सामील झालेले फितूर झालेले आमचे दोन एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे पक्ष आणि आम्ही या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन राहुल गांधींचं नेतृत्व असेल उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व असेल किंवा आदरणीय पवारसाहेबांचं नेतृत्व असेल आम्ही या बाजूने महाराष्ट्रात जातीयवादी विचारशक्ती वाढणार नाहीत ना त्यांना कटाक्षाने इथं थांबवण्याचं आम्ही काम करू या आत्मविश्वासाने आज लढतोय आणि महाराष्ट्र नेहमी लढणाऱ्यांच्या मागे उभा राहतो तो लढणार लढणाऱ्यांच्या मागे उभा करताना जळकोटकरांनी या दोघातला फरक सत्तेत जाऊन लाचार झालेले गद्दारी करून तिकडं जाऊन बसून काही मलिदा खाणारे आणि दुसऱ्या बाजूने सत्तेत नसताना देखील आमच्या पक्षाच्या बरोबर काम करायची मानसिकता दाखवून सुधाकर भालेराव राष्ट्रवादीत येऊन आज काम करतायत यातला फरक तुम्ही लक्षात घ्या आणि त्यामुळे सुधाकर भालेरावांच्या मागं आपण सगळ्यांनी उभा राहा एवढीच विनंती या निमित्तानं करतो वेळ बराच झालेला आहे महाराष्ट्रातलं वातावरण फार चांगलं आहे आम्हा सगळ्यांना खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार आपलं येणार आहे त्यामुळं जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तिकडं गेल्यावर ते अमकं होईल तमकं होईल तर त्यांच्या मंत्रिपदाची मुदत वीस नोव्हेंबरला तुमच्या मतानं संपणार आहे पण जळकोटकरांना उदगीरकरांना हा विश्वास देतो की सुधाकर भालेरावना देखील पवार साहेब एवढी ताकद देतील की तुम्हाला कुठंही कामाचा बॅकलॉग कधी सांगायची उसंत मिळणार नाही प्रचंड ताकदीनं सुधाकर भालेरावच्या मागे पवार साहेब आशीर्वाद उभा करतील आणि तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्याचं काम करतील फक्त एकच विनंती आहे की गद्दारांना पाडण्याचं काम मात्र तुम्ही उद्याच्या निवडणुकीत करा आता शेवटी जाताना सगळ्या पुरुषांनी माझं एक काम करावं म्हणजे मी जातो घरी गेल्यावर आपली पत्नी असेल तिला बोलवा आई असेल तर बोलवा बहीण बोलवा मुलगी बोलवा मावशी बोलवा वहिनी बोलवा आणि घरातल्या महिलांची मिटिंग घ्या आणि सगळ्या महिलांना सांगा की तो दाढीवाला बाबा दीड हजार रुपये देतोय आणि आज आलेला हा बाबा तीन हजार रुपये द्यायला तयार झालेला आहे त्यामुळे तीन हजाराच्याकडे आपण जायचं ही भूमिका घराघरात जाऊन तुम्ही सगळ्यांनी सांगावी एवढीच विनंती करतो आणि सुधाकर भालेरावांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मतदान करा एवढी आग्रहानं कळकळीची विनंती करून पुढं जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद